शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी आलेली आहे. सर्व काही बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, शेतमालाला हमीभाव द्या. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची तात्काळ कर्जमाफी करून शेतमालाला हमीभाव द्या अशी मागणी माजी आमदार बच्चू कडू यांनी केली असून आता शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. सद्यस्थितीमध्ये आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची जोरदार मागणी होत असल्याचे चित्र आहे. मुनगंटीवार सरकारमध्ये राहून आमचं काम हलकं करत आहेत, वडेट्टीवार यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे धाडस करा असे आवाहन मुनगंटीवार यांनी राज्य सरकारला केले होते. त्यावरून आता वडेट्टीवार यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी दिलासा, अखेर अनुदान होणार खात्यावरती जमा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सध्या समोर येत आहे. आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार असून अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. एकतीस मार्चपर्यंत आता राज्यातील पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम ही जमा होणार आहे. त्याचबरोबर नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची नावे मी पुढे सांगणार आहे, त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांना पीएम किसानसह सत्तावीस योजनांचा लाभ, केंद्रीय कृषी राज्यमंत्र्यांनी दिली माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर शासनाच्या विविध योजनांचा थेट शेतकऱ्यांपर्यंत लाभ पोहोचत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या लाभापासून वंचित ठेवणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या लाभापासून वंचित ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यामध्ये येणार आहे. कांदा प्रश्न विधानसभेमध्ये गाजला, तसेच वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याची देखील जोरदार मागणी. शेतकऱ्यांचे पीक कर्ज जमा करण्याकडे पाठ, पीक कर्ज वसूल न होण्यास सरकारचे धोरण कारणीभूत. सध्या जर पाहायला गेलं तर कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता थेट नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. तब्बल तीनशे चोवीस कोटी रुपयांचा निधी आता या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार असल्यामुळे या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत शरद पवार गटाचे निवेदन, जाहीरनाम्यातील कर्जमाफीच्या घोषणाचे काय झाले, शेतकऱ्यांचा प्रश्न. लाडकी बहीण योजना पन्नास लाख लाभार्थी महिला वगळणार, अजितदादांचे गुलाबी जॅकेट गेले, भास्कर जाधव यांची सरकारवर टीका.
लाडक्या बहिणींची संख्या वाढली, मंत्री आदिती तटकरे यांचा दावा, एकवीसशे रुपयांचा निर्णय योग्य वेळी घेणार. सध्या जर पाहायला गेलं तर एकवीसशे रुपयांचा हप्ता कधी मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले असले तरी एकवीसशे रुपयांचा निर्णय योग्य वेळी घेणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. सद्यस्थितीमध्ये आता महिलांच्या बँक खात्यावरती फेब्रुवारी आणि मार्च महिन्यांच्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे महिलांना दिलासा. खोक्या असो किंवा बोक्या असो, सगळ्यांनाच ठोकणार, कुणालाच सोडणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कडक भूमिका. सध्या जर पाहायला गेलं तर आता कोणालाच सोडणार नाही असे मुख्यमंत्र्यांचे प्रतिपादन. मोठी बातमी, सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता नागपूर विभागातील जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता वर्धा, नागपूर आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता थेट नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. तब्बल सातशे तेहतीस कोटी रुपयांचा निधी आता या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. केंद्र शासनाच्या धोरणांमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, खासदार भास्कर भगरे संसदेमध्ये केंद्र सरकारचे वेधले लक्ष. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्र शासनाच्या धोरणांमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्याची टीका केंद्र सरकारवर केली. नमो शेतकरी योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी रोजी पीएम नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आला आहे. दुसरीकडे राज्यातील जवळपास एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. कारण यापूर्वी पीएम किसान आणि नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता एकत्रच मिळत होता, मात्र यावेळी तसं झालं नसल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार असून थेट सहाव्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. महत्त्वाची बातमी, विमा कंपनीकडे फळ पीक विमा प्रस्ताव प्रलंबित, केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या वारंवार तक्रारी, तात्काळ विम्याची रक्कम देण्याची देखील मागणी. अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसली, पोकळ घोषणा करीत शेतकऱ्यांची केली निराशा, जुन्याच योजनांचा वाचला पाडा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्याचा अर्थसंकल्प राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केला असून यामध्ये पोकळ घोषणा करीत शेतकऱ्यांची निराशा केली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता पुणे विभागातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सध्या समोर येत आहे. आता पुणे विभागातील तीन जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र असून या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल एकशे तेरा कोटी रुपयांचा निधी जमा करण्यामध्ये येणार आहे.
यामध्ये आता सातारा, सांगली आणि पुणे जिल्ह्याचा सध्या समावेश पाहायला मिळत आहे. या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता थेट नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहूयात. कर्मचाऱ्यांची पगारवाढ शक्य, मग शेतकऱ्यांची कर्जमाफी का नाही? सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्मचाऱ्यांची पगारवाढ शक्य आहे, मग शेतकऱ्यांची कर्जमाफी करणे शक्य का नाही असा सवाल मुनगंटीवार यांनी उपस्थित केला असून आता राज्य सरकारला कर्जमाफी करण्याचे धाडस करा असे आवाहन मुनगंटीवार यांनी केले आहे. कांदा दरामध्ये घसरणीमुळे शेतकरी झाले हवालदिल. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये दिवसेंदिवस मोठी घट होत असल्याचे सध्या चित्र आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मार्च महिन्याचा हप्ता जमा. सध्या जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता मार्च महिन्याचा देखील हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे महिलांना मोठा दिलासा. महत्त्वाची बातमी, पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी ई केवायसी करून घ्यावी. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत असली तरी ई केवायसी अभावी अनेक शेतकरी वंचित आहेत. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. केवायसी केले तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार आहे. राज्यामध्ये उष्णतेचा कहर. सध्या जर पाहायला गेलं तर यंदा राज्यामध्ये अधिक तापमान राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. याची चाहूल आता लागण्यास सुरुवात झाली असून राज्यामध्ये सध्या उष्णतेचा कहर पाहायला मिळत आहे. दिवसेंदिवस तापमानामध्ये वाढ होत असल्याचे देखील सध्या चित्र आहे. शेतीसाठी महत्त्वाच्या घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्याचा अर्थसंकल्प सादर झालेला असून यासाठी शेतीसाठी महत्त्वाच्या घोषणा करण्यामध्ये आलेल्या आहेत. यामध्ये आता शेतकऱ्यांना दिवसा विश्वासार्ह वीज पुरवठा करणे शक्य व्हावे यासाठी आता राज्यातील सत्तावीस जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट ओ राबवण्यामध्ये येणार आहे. याद्वारे देखील आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच बी बियाणे, यंत्रसामुग्री तसेच खते आणि शेतमालाच्या वाहतुकीसाठी बळीराजा शेत व पांधन रस्ते ही नवीन योजना आता सुरू करण्यामध्ये येणार आहे. याद्वारे देखील आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत सौर प्रकल्प पूर्ण करणार, महाराष्ट्राचा विकास आता थांबणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे प्रतिपादन. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्याचा अर्थसंकल्प राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केला असून आता ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत सौर प्रकल्प पूर्ण करणार असल्याची मोठी घोषणा यामध्ये करण्यामध्ये आली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील दिलासा. महत्त्वाची बातमी, अहिल्यानगरमध्ये कांदा लागवडीचा उच्चांक पंचावन्न हजार हेक्टरने क्षेत्रवाढ झाली. सध्या जर पाहायला गेलं तर आता अहिल्यानगरमध्ये कांदा लागवडीचा उच्चांक असून तब्बल पंचावन्न हजार हेक्टरने क्षेत्रवाढ झाली असल्याचे चित्र आहे.
धान उत्पादक शेतकऱ्यांना दहा हजार रुपये अनुदान द्या, सुधीर मुनगंटीवार यांची राज्य सरकारवर टीका. सध्या जर पाहायला गेलं तर धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस देण्याची घोषणा राज्य सरकारने केली होती. त्यानुसार आता राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनसची रक्कम ही अदा करावी अशी जोरदार मागणी सध्या करण्यामध्ये येत आहे. तसंच सुधीर मुनगंटीवार मुनगंटीवार यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका देखील केली आहे. रब्बीमध्ये पीक कर्जाचे पन्नास टक्केचं वाटप, दोनशे कोटींचे होते उद्दिष्ट, आतापर्यंत एकशे दोन कोटींचे पीक कर्ज वितरण. सध्या जर पाहायला गेलं तर अकोला जिल्ह्यातील चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. निर्यात शुल्क हटवा, शेतमालाला चांगला भाव देण्याच्या मागणीचे निवेदन. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क तात्काळ हटवण्याची मागणी सध्या करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर शेतमालाला चांगला भाव देण्याची देखील मागणी. सोयाबीन दरासंदर्भातील बातमी. बाजार समिती नागपूर या ठिकाणी सोयाबीनची चारशे दहा क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपयांचा, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास रुपयांचा आणि सरासरी तीन हजार नऊशे सदतीस रुपयांचा दर. नदीजोड प्रकल्पामुळे महाराष्ट्र दुष्काळमुक्त होईल, राधाकृष्ण विखे पाटील यांचे प्रतिपादन. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.